चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळ्यातील वाळवणीतला पदार्थ तो म्हणजे साबुदाणा पळी पापड. तर हे पापड करायला अगदी सोपे आहे, कोणालाही सहज जमतील आणि खायला एकदम खुसखुशीत, तोंडात घालताच पाणी होतं. तर चला अधिक वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तुम्हाला जर यापेक्षा जास्त घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. वजनी प्रमाणामध्ये अडीचशे ग्रॅम घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. हे पाणी काढून टाकायचं आणि त्यामध्ये साबुदाणा बुडेल एवढंच पाणी टाकायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून चार ते पाच तास साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर साबुदाणा भिजला आहे की नाही बघू. तर हे बघा, मस्त आपला इथे साबुदाणा छान असा भिजलेला आहे. चमच्याने ना व्यवस्थित काढून बघायचा, एकदम मोकळा फडफडीत झालेला आहे. तर अशाच प्रकारे साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता शेगडीवरती एखादं पातेलं किंवा कढई ठेवायची आहे. आता सुरुवातीला कढईमध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जर पाण्याचा अंदाज आला नाही तर एक वाटी साबुदाणा असेल तर चार वाट्या पाणी टाका. इथे मी अंदाजे अर्धी कढई पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता इथे मी दगडी खलबत्त्यामध्ये सात ते आठ लाल सुक्या मिरच्या कुटून घेते. तुम्ही मिक्सरला जर दळून घेतल्या तरी पण चालेल. अशा प्रकारे भरड करायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी लाल तिखट यामध्ये टाकलं आहे, कारण माझ्या मिरच्या ना जास्त तिखट आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही आवडीनुसार मिरची कमी जास्त करून टाकू शकता. पाणी गरम झाल्यावरच यामध्ये आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे. थंड पाण्यामध्ये साबुदाणा टाकायचा नाही. आता हे सर्व काही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस थोडा वेळ बारीक करायचा आहे आणि इथे मी दोन बटाटे काढून घेतलेले. दोन मीडियम आकाराचे बटाटे आपल्याला साळून त्याचा किस करून घ्यायचा आहे. बटाटा किस ऑप्शन आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी पण चालेल. आता बटाटा किस आपल्याला पाणी टाकून स्वच्छ धुवून पिळून घ्यायचा आहे आणि साबुदाणामध्ये टाकायचा. बटाट्यामुळे या साबुदाणा पापड्या आहे ना अजून पण खायला भारी लागतात. तर चला आता सर्व काही किस मी यामध्ये टाकून दिलेला आहे. साबुदाणा शिजत असताना आपल्याला तो एकसारखा ढवळत राहायचा आहे, हलवत राहायचा आहे, नाहीतर तो कढईला खाली चिटकू पण शकतो, जळू शकतो. आता साबुदाणा ढवळत असताना तुम्हाला जर घट्टसर वाटला तर यामध्ये तुम्ही बाजूला शेगडीवरती गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि जसं लागेल तसं पाणी यामध्ये टाकायचं आहे. कधी कधी पाणी कमी पण पडू शकतं. आता मी यावरती ना थोडा वेळ झाकण ठेवून मंद आचेवरती पाच मिनटं याला वाफू देणार आहे. त्यानंतर पाच मिनिटांनी आपण झाकण काढून घेऊ. साबुदाणा तळापासून आता पूर्णपणे आपल्याला हलवून घ्यायचा आहे. हलवत असताना जर आपल्याला फार घट्ट वाटला तर यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं. तर इथं मी गरम पाणी टाकलेलं आहे, गार पाणी अजिबात टाकायचं नाहीये. गरम पाणी बाजूला शेगडीवरती करून घ्या. मी पुन्हा पुन्हा सांगते, कारण मिश्रण जर फार घट्ट झालं ना तर मग आपली पळी पापड आहे ना दडस होईल, जाड होईल, चांगली फुगणार नाही आणि खूप जास्त पातळ पण करायचं नाहीये. पळीने पटकन पडलं पाहिजे. अशा प्रकारे झाल्यानंतर आता आपल्याला हे मिश्रण आहे ना टेरेसवरती उन्हामध्ये न्यायचं आहे. तर मी वरती टेरेसवर आहे ना पलंगावरती प्लॅस्टिकचा कागद अंथरला आहे.
तर ह्या पळी पापड करण्यासाठी आपल्याला प्लास्टिकचाच कागद लागेल, कारण त्या कापडावरती व्यवस्थित येत नाही करता, चिटकून बसतात. अशा प्रकारे साबुदाणा खीर गरम गरम असतानाच आपल्याला कागदावरती थोडं थोडं टाकायचं आहे आणि पळीने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं, म्हणजे पापडी ना छान पातळ होते, जाड होणार नाही. मिश्रण जर घट्टसर झालं तर पुन्हा त्यामध्ये गरम पाणी टाकून थोडंसं सैल बनवा. अशा प्रकारे सर्व काही मी इथे पापड टाकलेले आहे. वाळल्यानंतर आहे ना छान असे मस्त कडक होतात. तर मी दोन दिवस उन्हामध्ये वाळवले चांगले. सर्व पापडे मी एका घमेल्यामध्ये काढून घेतलेले आहे आणि कढईमध्ये आता तेल गरम करत ठेवते. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक पापडी सोडून बघायची. तर हे बघा छान अशी मस्त आपली साबुदाणा पळी पापडी ना तेलामध्ये फुललेली आहे आणि रंगही बघू शकता एकदम छान मस्त पांढरा शुभ्र कलर दिसतोय. त्यामध्ये आपण लाल मिरची बटाटाही वापरला आहे तोही दिसतो. अजून एक तळून दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे ह्या साबुदाणा पळी पापड्या आज मी तुम्हाला दाखवल्या. ह्याच पद्धतीने जर तुम्ही केल्या तर तुमच्या पापड्या अजिबातही बिघडणार नाही आणि खायला पण एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या होत्या. तर इथं मी ना थोड्याफार तळून घेतलेल्या आहे आणि तुम्हाला एक दोन दाखवते तोडून. तर पटकन अशी तुटल्या जाते, अजिबातही कडक झालेली नाही, एकदम खुसखुशीत झालेली आहे आणि कुठेही तेलकट पण दिसत नाहीये. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.